नमस्कार. आजची कविता आहे दवात आलीस भल्या पहाटी, कवी बासी मर्ढेकर. दवात आलीस भल्या पहाटी शुक्राच्या तोऱ्यात एकदा. दवात आलीस भल्या पहाटी शुक्राच्या तोऱ्यात एकदा, जवळून गेलीस पेरीत आपल्या तरल पावला मधली शोभा. अडलीस आणिक पुढे जराशी, पुढे जराशी हासलीस मागे, वळूनी पाहणे विसरलीस का, विसरलीस का हिरवे धागे. लक्ष कुठे अन कुठे पिपासा, सुंदरतेचा कसा इशारा, डोळ्यामधल्या डाळिंबाचा सांग धरावा कैसा पारा. अनोळख्याने ओळख कैशी गतजन्मीची द्यावी सांग, कोमल ओल्या आठवणींची इथल्याच जर बुजली रांग. तळहाताच्या नाजूक रेषा कुणी वाचाव्या कुणी पुसाव्या, तांबूस निर्मल नखावरी अन शुभ्र चांदण्या कुणी गोंदाव्या. दवात आलीस भल्या पहाटी अभ्रांच्या शोभेत एकदा, जवळून गेलीस पेरीत आपल्या मंद पावलामधली गंधा.